नीलम गोरे यांच्यावर संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात शिवसेना आक्रमक नीलम गोरे यांच्यावर संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात शिवसेना कार्यकर्त्यांकडून निषेध पुण्यातील टिळक चौकात संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोड मारो आंदोलन करण्यात आले आंदोलनात शिवसेना कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आंदोलनात संजय राऊतांविरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी माझ्यासारख्या शिवसैनिकाला पुणे शहराचा अध्यक्ष शेराथ करायच्या वेळी बाळा कदम सारख्या त्यावेळेचा संपर्क प्रमुखाने पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी त्यावेळी संजय राऊतांक होती माझ्यासारख्या शिवसैनिकाला गेले वीस वर्ष खडपसर सारख्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा बालकिल्ला कायम त्या ठिकाणी राखला होता आणि माझ्यासारख्या शिवसैनिकला स्थायी समिती सदस्य शहर असहराध्यक्ष साथ, पदासाठी पंचवीस लाखासारखी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे आणि पाच लाखाची एंट्री बी त्या ठिकाणी त्यावेळेस झालेली आहे म्हणून मला अंड काढायला लावू नका जे काय बेताल वक्तव्य संजय राऊतांनी निलमताई गोरेवर केलेलं आहे ते निलमताई गोरेचा अपमान नसून तर महाराष्ट्रातल्या तमाम महिलांचा अपमान आहे त्यामुळे त्याचा जा जाहीर निषेध त्यावेळेसचे संपर्क प्रमुख होते बाळा कदम त्याचे काही चेले होते त्यावेळेस त्यांनी पंचवीस लाखाची मागणी या ठिकाणी केली होती पाच लाख रुपयाची बी एंट्री त्या ठिकाणी झालेली आहे म्हणून काही गोष्टी स्थायी समितीच्या सदस्य पदासाठी काही नगरसेवकांना किती फंड द्यावा लागत्या या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहे परंतु जे काय बेताल वक्तव्य या ठिकाणी संजय राऊतांनी महिलांवर केलेलं आहे त्याचा आम्ही या ठिकाणी पुणे शहर शिक्षण बा ह्याच्यासाठी बघा त्यांना द्यावं लागलं नसेल पण बाकीच्या काय द्यावं लागलं असेल ते त्यांना माहिती परंतु जे आमच्या संघटना ते आम्ही आता तुम्हाला सांगितलं की मला आमच्या सारख्याला मागितलं वरती नक्कीच मागितलेला असल ना आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मागितलं असेल तर वेळेस नगरसेवक होते असलेले तुमचे असताना त्याला पुढे पक्ष कोण काय मागितलं असेल माझ्या सारख्या शेर अध्यक्ष स्थाय समिती सदस्य अशा अनेक शिवसैनिकांना मोठी मोठी पद घ्यायची असं ना काही काही द्यावं लागायचं म्हणून या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आज जे काही वक्तव्य केलं त्याचा जाहीर निषेध संजय राऊतांनी त्या ठिकाणी केलेला आहे